जालन्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. तर गारपिटीचा आंबा बागांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. यावेळी भराडखेडा परिसरामध्ये झाडाला लागलेल्या कैऱ्या गारपिटीमुळे तुटून पडल्यात. धुळ्यातील अवकाळी पावसामुळे शिरपूर तालुक्यातील पिकाचं मोठं नुकसान झालंय. यावेळी केळी आणि इतर फळबागांना अवकाळी पावसाचा फटका बसल्याचं दिसतंय. तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये पंचनामे करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. Jalna आणि परतूर तालुक्यातील एकशे आठ गावांना अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. त्यामुळे सातशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील फळबाग आणि बागायती पिकाचं नुकसान झालंय. यामुळे सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झालेत. जालन्याच्या परतूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवकाळी पावसामुळे कांदा बीजांचं मोठं नुकसान झालं. यामुळे कांदा बीज उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता आहे. या सगळ्यामुळे शेतकरी चिंतेत पडलेले आहेत. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये दुसऱ्या दिवशीही वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसला. यामुळे रब्बी हंगामातील कांदा, ज्वारीसह भाजीपाला आणि केळीच्या बागांचा सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. यामुळे हातातोंडाशी आलेली पिकं हिरावली गेल्याची खंत शेतकरी व्यक्त करतायत. Nashik मध्ये गेल्या दोन दिवसापासून जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय आणि त्यामुळे शेती पिकांना फटका बसलाय. जवळपास दोन हजार हेक्टरवरील शेती पिकाचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. याचबरोबर कांदा, टोमॅटो, गहू, भाजीपाला या पिकांना प्रामुख्यानं फटका बसतोय. वाशिमच्या केकतउमरा परिसरामध्ये शेतातील तीन पत्र्याच्या शेडवर विद्युत तार पडून भीषण आग लागली. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आगीत लागवडीसाठी साठवून ठेवलेलं हळदीचं पन्नास क्विंटल बियाणं सुद्धा जळून खाक झालं. यावेळी महावितरणनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. Parbhani च्या पूर्णा तालुक्यातील आहेरवाडीमध्ये शेत आखाड्यावर पडू वीज पडून दोन गायी आणि तीन जनावरं दगावली, तर पाच जनावरं गंभीर जखमी झाली. शिवाय आखाड्यावरील एक लाख रुपयांच्या खताच्या गोण्या जळून खाक झाल्या. या दुर्घटनेमध्ये एकूण पाच लाखापेक्षा अधिक रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. Parbhani मध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं सलग दुसऱ्या दिवशी हजेरी लावली. यामध्ये केळी आणि आंबा पिकाला फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येते. Jalgaon जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. जालन्यामध्ये सात हजारापेक्षा अधिक शेतकऱ्यांना अवकाळी पादळ अवकाळी वादळाचा फटका बसलाय.